नमस्कार मित्रांनो, Sachin Samel fitness and lifestyle या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून माझं एक स्वप्न होतं की स्वतःचा एक फिटनेस स्टुडिओ असावा, छोटा का होईना पण स्वतःचा एक स्टुडिओ असावा. आणि ते स्वप्न नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पूर्ण झालं आहे. मी स्वतःचा एक स्टुडिओ ओपन केला आहे आणि हे शक्य झालं फक्त आणि फक्त माझ्या बायकोमुळे, माझ्या एका टीम मेंबर ज्यांचं नाव आहे किसन त्यांच्यामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. आणि हीच आनंदाची बातमी तुमच्यावर शेअर करण्यासाठी आणि आपला हा स्टुडिओ कसा आहे हे दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ आणि हा स्टुडिओ दोन्ही तुम्हाला खूप आवडतील. चला तर जास्त वेळ न घालवता बघूया आपला हा स्टुडिओ. Come, let's go.
तर मित्रांनो, स्क्वॉड 9 हे आपल्या स्टुडिओचं नाव आहे. ही स्टुडिओच्या बाहेरची जागा आहे. बाहेरही मस्त स्पेशियस जागा आहे. आउटडोअर वर्कआउट्स करण्यासाठी इनफ स्पेस आहे. समोरच एंट्रन्स डोर आहे. चला आता आपण आत जाऊया. तर स्टुडिओमध्ये एंट्री केल्यावर सुरुवातीला एन्क्वायरी डेस्क आहे आणि वरती वॉलवर मी केलेल्या अनेक कोर्सेसचे सर्टिफिकेट्स. तर मित्रांनो, या एरियामध्ये वर्कआउट आणि ट्रेनिंग्स कंडक्ट होतात. हा आहे डंबल आणि स्टेपर एरिया. याच्या पाठी मस्त मोठा मिरर लावून घेतला आहे. आरशामध्ये बघून वर्कआउट करायची मजा वेगळीच आहे. काय म्हणता मित्रांनो, बरोबर ना? आता आपण पार्टिशनच्या त्या साईडला जाऊया. इथे आहे वॉशरूम आणि बेसिन एरिया आणि त्याच्या अलीकडे एका बाजूला मी एक केबिन स्पेस क्रिएट केला आहे फॉर रेग्युलर वर्क. इकडे अजूनही मला थोडे चेंजेस करायचे आहेत, ते मी आता थोड्या दिवसांनी करेन. तर इकडून तुम्हाला एंट्रन्स व्ह्यू पूर्णपणे बघायला मिळेल. या झोनमध्ये मी रेझिस्टन्स बँड, स्किपिंग रोप आणि योगा मॅट्स अरेंज केले आहेत, त्याचा हा व्ह्यू.
आणि सगळ्यांना मोटिवेट ठेवण्यासाठी this is my everyday motivational quote board. I hope you like it.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा स्टुडिओ हे कमेंट करून मला नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेन. बाय the way, हा एक कॉम्पॅक्ट साईज स्टुडिओ आहे जो मी पर्सनल ट्रेनिंग आणि यूट्यूब शूटसाठी यूज करणार आहे. आता येणारे सगळे यूट्यूब व्हिडिओज मी याच स्टुडिओमध्ये शूट करणार आहे. बाय the way, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे sachin samel. येणारे सगळे व्हिडिओज बरेच एक्साइटिंग असणार आहे, बरेच वर्कआउट व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या सगळ्या प्रत्येक व्हिडिओजच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मग भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.